भारतीय राजकारणातील घराणेशाही ही आता केवळ एक चर्चा नव्हे तर वास्तव बनली आहे. कितीही नाकारलं गेलं तरीही देशातील जवळपास सर्वच प्रमुख पक्षांमध्ये घराणेशाहीच्या पायऱ्या दृढ झालेल्या दिसतात. shivsena हे त्याला अपवाद राहिलं नाहीये. एकेकाळी uddhav thackeray यांच्यावर त्यांचे पुत्र Aaditya Thackeray यांना पुढे आणण्यासाठी प्रयत्न केल्याचा आरोप करण्यात आला होता. भाजप आणि शिंदे गटाकडून त्यांच्यावर राजपुत्र संस्कृतीचा आविर्भाव असल्याचा टोला सुद्धा लगावला गेला होता. पण आता घराणेशाहीच्या विरोधात टीका करणाऱ्या eknath shinde यांनी स्वतःच आपल्या पुत्राला अर्थात खासदार डॉक्टर shrikant shinde यांना पक्षामध्ये सर्वाधिक पुढे आणल्याचे स्पष्ट संकेत दिलेत. नेमकं पुत्रप्रेमाबद्दलच्या चर्चांना आता उधाण का आलंय तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय Time Maharashtra. शिवसेनेच्या नुकत्याच झालेल्या वर्धापन दिन कार्यक्रमामध्ये eknath shinde यांनी मुलाचे खुलेपणाने कौतुक करत पक्षातील शक्तींचे नवे केंद्र त्यांच्या दिशेने वळवलंय. इतकंच नव्हे तर काँग्रेसमधून आलेल्या मिलिंद देवरा यांच्यावर सुद्धा त्यांनी स्तुती सुमनं उधळली आहेत. त्यांची भूमिका पुढील काळात महत्त्वाची राहणार असल्याचं सुद्धा eknath shinde यांनी सूचित केलंय. सध्या शिवसेनेतील बहुतांश निर्णय shrikant शिंदेच घेत आहेत, ही बाब लपून राहिली नाहीये. महापालिका निवडणुकीचे नेतृत्व सुद्धा त्यांच्याच हाती राहणार आहे. मी आणि माझा बबड्या मेळावा संपला अशा शब्दामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी आमदार raju patil यांनी वर्धापन दिनाच्या मेळाव्यावर उपरोधिकपणे टीका केली आहे आणि या घराणेशाहीचे सूक्ष्म पण तंतोतंत वर्णन करून टाकले. शिवसेनेमध्ये eknath shinde यांच्यानंतर सर्वाधिक वजन असणारा नेता म्हणून shrikant shinde यांचे नाव पुढे येत आहे. विधानसभेतील उमेदवारी वाटपामध्ये सुद्धा त्यांचा प्रभाव जाणवला होता. आज त्यांचा शब्द अंतिम मानला जातोय. याचमुळे जे नेते उद्धव आणि Aaditya Thackeray यांच्या घराणेशाहीला विरोध करत होते त्यांना आता shrikant shinde यांच्या नेतृत्वाखालीच काम करावं लागणार आहे. या कार्यक्रमामध्ये eknath shinde भावूक झाल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. आपल्या मुलाची यशस्वी कामगिरी सांगताना पंतप्रधान narendra modi यांची शाबासकीही त्यांनी आवर्जून नमूद केली. यामागे असा स्पष्ट संदेश दिसून येतोय की पक्षामध्ये आता shrikant शिंदेच पुढचे नेतृत्व असणार आहे आणि हा बदल सर्वांनाच स्वीकारावा लागणार आहे. shivsena पक्षातील कोणीही आता शिंदेंना पुत्रप्रेम या मुद्द्यावर प्रश्न विचारण्याचं धाडस दाखवणार नाहीये, कारण त्यांच्या नेतृत्वाखालील गटाने विधानसभेमध्ये यश मिळवलंय, सत्ता हस्तगत केली आहे आणि पक्षामध्ये संख्याबळ सुद्धा वाढवलंय.
या सर्व घडामोडींवरून एक गोष्ट स्पष्ट होते की घराणेशाही हा राजकीय खेळाचा भाग बनलाय. ती कोणतीही पक्षात पुढच्या दाराने का होईना पण पुन्हा प्रवेश करतेच. विरोध हा केवळ तात्कालिक आणि सोयीचा असतो. Aaditya Thackeray यांचा सध्या प्रभाव वाढताना दिसतोय म्हणून त्यांच्यावर टीका होतीये. उद्या shrikant shinde यांना मान्य करावे लागले यावरून ही बाब अधोरेखित होतीये. शिवसेनेत बदल सुरूच आहेत. एकनाथ शिंदेंनी आता मी एक सरकार पाडले हे सांगताना स्वतःच्या निर्णयावर ठाम असल्याचं सुद्धा दाखवलंय. पण हे सरकार कोण उभे करणार, तर त्यावर उत्तर shrikant shinde असं आलं तर नवल वाटायला नको. शेवटी एक प्रश्न एवढाच पडतोय की विरोधक घराणेशाहीवर टीका करत असले तरी ती त्यांच्या दारात आली तर ती परंपरा ठरते का? आपल्याला काय वाटतंय? आता shrikant shinde हे सध्या बऱ्याच विषयांना घेऊन चर्चेत आहेत. त्यानंतर operation sindoor झाल्यानंतर जी टीम बाहेर देशात पाठवण्यात आली होती त्यामध्ये सुद्धा shrikant shinde यांनी नेतृत्व केलं आणि याबाबत shrikant shinde यांनी नरेंद्र मोदींचे आभार सुद्धा मानले होते. आणि ह्या सर्व घडामोडींनंतर eknath shinde यांनी वर्धापन दिनाच्या कार्यक्रमामध्ये shrikant shinde यांचं कौतुक केलं. तर येणाऱ्या काळात शिवसेनेची जी काही परंपरा आहे किंवा शिवसेनेची जी काही जबाबदारी आहे ते shrikant shinde हेच सांभाळणार आहेत का? आणि ही जी परंपरा आहे ती पुढे घराणेशाहीची परंपरा आता जी Aaditya Thackeray यांच्यावरनं ज्यां-, ज्यांनी ज्यांनी टीका केली ती आता पुढे eknath shinde यांच्याकडून shrikant shinde यांच्याकडे जाणार आहे का? आपल्याला काय वाटतंय याबद्दल तुम्ही व्यक्त व्हा आणि आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. यासोबतच राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा Time Maharashtra. धन्यवाद.